मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप हे सॉरी पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषय सॉरी मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण मराठी व्याकरण हा घटक अभ्यासणार आहोत. त्यामध्ये आपण मागील दोन तासिका मराठी व्याकरणातील नाम हा घटक अभ्यासला. आजच्या तासिकेमध्ये पण शेवटची तासिका आहे, नाम हा घटक आपण आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण नाम म्हणजे काय पाहिलेलं आहे त्यावरची उदाहरणंसुद्धा पाहिलीत, काही प्रश्न पाहिलेत. आता त्याच्यातला पुढचे प्रश्न पाहूया. नाम या घटकावर पुढचे प्रश्न काय आहेत पहा. प्रश्न काय आहे, पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम नसणारा पर्याय निवडा. पहा, दिलेल्या प्रत्येक प्रश्नात आपल्याला काय म्हणलेलं आहे, दिलेल्या प्रत्येक प्रश्नात नाम नसलेला पर्याय निवडा म्हणलेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी नाम नसलेला पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी आपल्याला नाम नसणारा पर्याय निवडायचा आहे. तर का आहे, अडचण पर्याय एक, पर्याय दोन आहे वैयक्तिक, पर्याय तीन, पर्याय क्रमांक तीन काय आहे मेहनत, आणि पर्याय क्रमांक चार काय आहे पदार्थ. तर या ठिकाणी हे चार पर्याय आहेत. या चार पर्यायापैकी आपल्याला नाम नसणारा पर्याय निवडायचे आपल्याला. या ठिकाणी आपल्याला काय काय दिलेलं आहे, पर्याय क्रमांक एक अडचण दिले, पर्याय क्रमांक दोन वैयक्तिक आहे, पर्याय क्रमांक तीन मेहनत आहे, पर्याय क्रमांक चार पदार्थ आहे. मग या ठिकाणी आपल्याला या चार पर्यायापैकी नाम नसणारा पर्याय जर पाहायचा असेल तर तो कोणता आहे, नाम नसणारा पर्याय आहे वैयक्तिक. वैयक्तिक का आहे, हे नाम नाही. अडचण नाम आहे, मेहनत नाम आहे, पदार्थ का आहे नाम आहे, पण वैयक्तिक का आहे नाम नाही. या ठिकाणी उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक दोन वैयक्तिक हे नाम नाही. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
चला, पाटील, सगर, चौरे, कर्डिले, स्वरा, सई, बर्डे, कार्तिक, युवराज, गणेश इंगोले. छान, व्हेरी गुड. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. डिगे, दडस, पिंगळे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न यावरती पाच ते सहा प्रश्न आहेत. पहा, पुढचा प्रश्न का आहे आपल्यासाठी, तर नाम नसणारा पर्याय शोधायचे. पर्यायातून समुद्र, मासा, मीठ आणि खारट. आता यापैकी नाम नसणारा पर्याय समुद्र नाम आहे, मासा हा नामच आहे, मीठ हे नामच आहे. मग खारट ही काय आहे? चव आहे. ही एखाद्या पदार्थाविषयी विशेष माहिती सांगते. तो पदार्थ कसा आहे? मीठ खारट आहे किंवा आजची भाजी खारट झाली आहे. तर खारट हे काय आहे? विशेषण आहे, नाम नाही, हे विशेषण आहे. ज्यावेळेस आपण सर्वनाम विशेषण पाहू त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की काय आहे, एका चवीचं नाव आहे, विशेष माहिती सांगणारा शब्द आहे तो. तो एखाद्या पदार्थाविषयी किंवा मीठ हे खारट आहे, मिठाविषयी विशेष माहिती सांगू लागलाय. मीठ कसं आहे? मीठ खारट आहे. खारट, तिखट, आंबट हे काय आहेत? विशेषण आहेत. समजा आपण मिरची तिखट आहे, मिरची कशी आहे? तिखट आहे. तिखट सुद्धा काय आहे? विशेषण आहे. मग या ठिकाणी आपल्याला हे समुद्र का आहे? नामच आहे. मासा नाम आहे, मीठ नाम आहे आणि हे खारट का आहे? तर खारट हे विशेषण आहे. तर या ठिकाणी आपल्याला खारट उत्तर काय असेल आपलं? खारट पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले. इंगोले, इंगोले खूप लड लावल्यासारखं सारखंच टाकतोय तू. चला, पर्याय क्रमांक चार, गांगुर्डे, सगर, कोळी, स्वरा, मुसळे, चौरे, काळे, शिर्के, दडस, बलकी, शिंदे, आराध्य, डिगे, मोकाशी, सई, वैष्णवी, इढोळे, शेळके. आलं का लक्षात? चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी. पुढचा प्रश्न काय आहे?
गोडी, गोडवा, गोडपणा आणि गोड. चार पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे गोडी, दुसरा आहे गोडवा, तिसरा गोडपणा, चौथा गोड. या चार पर्यायापैकी आपल्याला नाम नसलेला पर्याय शोधायचा आहे. नाम नसलेला पर्याय शोधायचा आहे. चला, डांगे, शिर्के, वगजकर, पर्याय क्रमांक चार तट, व्हेरी गुड. सई तीन येत नाही बाळा. माने, काळे. पहा, गोडी नाम आहे, गोडवा नाम आहे, गोडपणा नाम आहे. पण गोड हे काय मी आत्ता सांगितलं होतं तुम्हाला, आंबट, खरट, तिखट, गोड. हे गोड हे विशेषण आहे. हे एखाद्या शब्दाविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द आहे. आणि हे का आहेत? गोडी नामच आहे, गोडवा नाम आहे, गोडपणा नाम आहे. आणि हा जो गोड हा शब्द आहे तो गुळ गोड आहे, साखर गोड आहे, एखाद्या शब्दाविषयी विशेष माहिती सांगू लागलाय म्हणून हा वेगळा आहे. उत्तर काय असेल? गोड, पर्याय क्रमांक चार. बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. युवराज लोंढे, मोक्षी, सूर्यवंशी, अक्षरा बर्डे, डिगे. छान. ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी पाहून घ्या, लिहून घ्या, योग्य उत्तर का आहे ते दुरुस्त करून घ्या. आलं का लक्षात? तर चला पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार? उदर, उभय, उखळ आणि उखाणा. या ठिकाणी आपल्याला प्रश्न का आहे? खालील पर्यायातील नाम नसलेला पर्याय शोधायचे आपल्याला. नाम नसलेला पर्याय शोधायचा आहे. पहिला पर्याय का आहे? उदर. दुसरा पर्याय का आहे? उभय. तिसरा पर्याय का आहे? उखळ. चौथा पर्याय का आहे? उखाणा. तर या चार पर्यायापैकी आपल्याला नाम नसलेला पर्याय शोधायचा आहे. तर बऱ्याच जणांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. चला, काही जण चार म्हणतायत, काही जण एक म्हणत आहेत.
पहा इकडं, तर या ठिकाणी का आहे उदर, उभय, उखळ आणि उखाणा. उदर म्हणजे पोट, उदर म्हणजे पोट. उखळ, उखळ माहिती आहे का तुम्हाला? जुन्या काळामध्ये एखादी जर आपल्याला कुटायचं असेल, चटणी वगैरे करायची असेल किंवा मिरच्यापासून मिरचू बनवायचा असेल तर ते एक उखळ राहत होतं. त्याच्यामध्ये एक त्याला लाकडाचं हे त्याला मुसळ म्हणतात, त्याच्या ह्यानं ते उखळ. हे उदर हे काय आहे? उदर म्हणजे पोट नामच आहे, उखळ हे नामच आहे, उखाणा हे सुद्धा नामच आहे. उभय म्हणजे मध्यस्थी, उभय पक्षी किंवा दोन्हीही हे. तर उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक दोन, उभय हे काय आहे? यामध्ये नाम हा नाही. उभय का आहे? नाम नाही. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या, लिहून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, खालील पर्यायातील नाम नसलेला पर्याय शोधा. पर्याय एक आहे संधी, पर्याय दोन आहे मंदी, पर्याय तीन आहे स्वच्छंदी, पर्याय चार आहे नंदी. तर या ठिकाणी आपल्याला नाम नसलेला पर्याय शोधायचा आहे. हॅलो, हम्म. तर पहा, आपल्याला या ठिकाणी संधी हे काय आहे? नाम आहे. मंदी नाम आहे, नंदी नाम आहे, स्वच्छंदी हे नाम नाही. आपण म्हणतो बघा, एक एखादी माणूस स्वच्छंदी आहे म्हणजे त्याच्या मनात, स्वच्छंदी म्हणजे त्याच्या मनात जे येईल ते करतो, म्हणजे त्या माणसाविषयी त्यांना माहिती सांगू लागले, मग ते नाम कसं होईल? तर या ठिकाणी उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, स्वच्छंदी हे काय आहे? नाम नाही. स्वच्छंदी हे नाम नाही. मिस्किन, वारकरी साहित्य नाव टाकत चला. काटकर, मडके, वाघ, भगत, गौतम, युवराज, डिगोळे, चौरे, काटकर, सुशांत, स्वरा, मडके, दडस, डांगे, बलकी, बंडेवार. चला, बालकी का बलकी का आहे नाव थोडं मराठीत टाका म्हणजे लक्षात येईल. इंग्रजीमध्ये थोडंसं त्याचं ये आलं की तिथं का नाही वाटतंय, पण काना नसतंय कधी कधी. आता इंग्रजीमध्ये आपण आदित्य हा जर शब्द लिहिला तर तिथं ये येतंय, म्हणजे त्याचं मराठीत जर हे केलं तर आदित्य असं होतंय.
पण ते नाव असते आदित्य. चला पुढचा प्रश्न काय आहे आपल्यासाठी पहा. पुढे दिलेल्या प्रत्येक वाक्यात एकूण किती नाम आलेले आहेत ते सांगा. पुढे दिलेल्या वाक्यामध्ये एकूण किती नाम आलेले आहेत ते सांगा. पहिला प्रश्न आहे, मोटारसायकल वरून आलेला एक तरुण शाळेत जाऊन गुरुजींना भेटला. पहा काय काय नाम आहे ह्याच्यामध्ये. मोटारसायकल हे एक नाम आहे. पहिलं नाम का आहे? मोटारसायकल. त्याच्यानंतर दुसरं का आहे? एक, बरोबर आहे. दुसरं का आहे? एक. तिसरं नाम का आहे? तरुण. हे सॉरी तिसरं नाम आहे शाळेत, शाळा. आणि चौथा आहे गुरुजी. हे चार नाम आहेत. किती आहेत नाम? या ठिकाणी चार नाम आहेत. चार नाम आहेत या ठिकाणी. किती नाम आहेत? चार नाम आहेत. या वाक्यामध्ये किती नाम आहेत? चार नाम आहेत. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. सई, लोंढे, दडस, वैष्णवी, वेदिका, बलकी. चला बलकी नाव तुझं वेदिका, वेदिकाच टाकत चल तू, सोपा आहे. फास्टमध्ये चालला का मला वाचता येत नाही ते. सई, गौरी, अंजली, स्वरा, तट, लावण्या, कामाक्षी, अनुज, माने, साळुंके, देशमुख, अक्षरा, डिगे, संगेकर, शेळके, काटकर, चैत्राली. चला सुशांत, कृष्णाली, कस्तुरे, शेळके. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आहे, धावणे हे कविताचे जीवनच होय. म्हणजे कविता, धावणे हे कविताचे जीवनच होय. यामध्ये किती नाम आलेले आहेत हे आपल्याला शोधायचं आहे. तर पहा, धावणे हे कविता, कविता नावाची मुलगी आहे. कविता कशाचं नाव आहे? मुलीचं नाव आहे. तर या ठिकाणी आपल्याला धावणे हे एक नाम आहे पहिलं. दुसरं कविता हे तर मुलीचं नाव आहे म्हणून हे नामच आहे, बरोबर आहे. आणि तिसरं आहे जीवन.
हे तिन्ही का आहेत? नाम आहेत. या ठिकाणी तीन नाम आहेत. या वाक्यामध्ये किती नाम आहेत? तर या वाक्यामध्ये तीन नाम आहेत. आलं का लक्षात? बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. बलकी, महाजन, धनश्री, लावण्या, इंगोले, कृष्णा, सुशांत, दडस, शेख, डिगोळे, खेडकर, डांगे, कृष्णाली, लावण्या, तट, तीन आहेत बाळा. वाघ, शालिनी, युवराज, आलं का लक्षात? सई, आयुष, मोक्षी, चंडके, आराध्या. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, आमच्या येथे पाटलांची मुलगी लता राहत होती. आमच्या येथे पाटलांची मुलगी लता राहत होती. पा, हे वाक्य आहे. या वाक्यामध्ये नाम किती येथे आपल्याला शोधायचं आहे. आमच्या येथे पाटलांची मुलगी लता राहत होती. पा, या ठिकाणी काय आहे? पाटलांची मुलगी आणि लता हे तीन नाम आहेत. पाटील नाम आहे, मुलगी नाम आहे आणि लता हे सुद्धा काय आहे? नाम आहे. या ठिकाणी तीन नाम, पाटलांची मुलगी लता, आमच्या येथे पाटलांची मुलगी लता राहत होती. या वाक्यामध्ये एकूण तीन नाम आहेत. किती नाम आहेत? तीन नाम आहेत. बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. अनुज, काळे, बंडेवार, डिगोळे, इंगोले, विनायक, लोंढे, अक्षरा, चोपडे, मोक्षी. चला छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. जोपले, काटकर, डांगे, तांबे. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला पुढचा प्रश्न काय आहे पहा. गोदावरी नदीवर जायकवाडी येथे धरण बांधले आहे. गोदावरी नदीवर जायकवाडी येथे धरण बांधले आहे. या वाक्यामध्ये किती नाम आहेत हे शोधायचं आहे आपल्याला. तर पहा काय वाक्य आहे, गोदावरी नदीवर जायकवाडी येथे धरण बांधले आहे.
तर या वाक्यामध्ये हे गोदावरी नाम आहे, हे नदीचं नाव आहे गोदावरी, बरोबर, हे नाम आहे. नदी हे सुद्धा नाम आहे. त्यानंतर जायकवाडी हे गावाचं नाव आहे, जायकवाडी गावाचं नाव आहे. हे तीन तर नाम झाले. त्याच्यानंतर धरण हे चौथं नाम आहे. म्हणजे एकूण या वाक्यामध्ये चार नाम आहेत, गोदावरी, नदीवर, जायकवाडी आणि धरण. किती नाम आहेत या वाक्यात? चार नाम आहेत. काय काय आहेत? गोदावरी, नदी, जायकवाडी आणि धरण हे चार नाम आहेत या वाक्यामध्ये. चला, लाईक करत नाही तुम्ही, लाईव्ह तासिकेला तर विद्यार्थी भरपूर असतात, लाईक करत नाही. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? विदूषकाचे साहस पाहून प्रेक्षकांनी आपल्या भुवया उंचावल्या. विदूषकाचे साहस पाहून प्रेक्षकांनी आपल्या भुवया उंचावल्या या वाक्यामध्ये किती नाम आहेत हे आपल्याला शोधायचं आहे. पहा, विदूषकाचे हे का आहे? नाम आहे. त्याच्यानंतर प्रेक्षक हे नामच आहे, भुवया हे नामच आहे आणि विदूषकाचे साहस हे पण नामच आहे. दुसरं नाम का आहे? साहस. तिसरं नाम का आहे? प्रेक्षक. आणि चौथं नाम का आहे? भुवया. भुवया माहित आहेत का तुम्हाला? डोळ्याच्या वर आपले जे काळे हे असतात केस, त्याला भुवया असे म्हणतात. विदूषकाचे साहस पाहून प्रेक्षकांनी भुवया उंचावल्या. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न घेऊ आपण. पुढचा प्रश्न, पुढील प्रत्येक वाक्यात पुढील प्रत्येक वाक्यात एक दोन प्रश्न घेऊ आपण, म्हणजे आपली वेळ होईल. पुढील प्रत्येक वाक्यात दिलेल्या पर्यायापैकी दिलेल्या पर्यायापैकी रिकाम्या जागी योग्य नाम निवडा. रिकाम्या जागी योग्य नाम निवडा.
रिकाम्या जागी योग्य नाम निवडा. चला, काय आहे पहिला प्रश्न आहे, टिंब टिंब बैलगाडी हाकत होता. हाकत म्हणजे चालवणे, चालवत होता, बैलगाडी चालवत होता. कोण? पर्याय एक आहे वाहक, पर्याय दोन आहे माहूत, पर्याय तीन आहे गाडीवान, पर्याय चार आहे चालक. पहा, या ठिकाणी आपल्याला गाळलेल्या जागी किंवा रिकाम्या जागी आपल्याला योग्य शब्द भरायचा आहे. नाम प्रत्येक वाक्यात दिलेल्या पर्यायापैकी रिकाम्या जागी नाम निवडा. नाम निवडायचे आपल्याला. तर या ठिकाणी काय येईल? वाहक म्हणजे कंडक्टरला वाहक म्हणतात, बरोबर आहे, कंडक्टरला वाहक म्हणतात. आणि ड्रायव्हरला, बसच्या कंडक्टरला वाहक म्हणतात, बसच्या ड्रायव्हरला चालक म्हणतात, चालवणाऱ्याला चालक किंवा जे कोणतं वाहन चालवत असेल त्याला चालक म्हणतात. माहूत, हत्तीवर हत्ती वर बसलेला जो असतो तो माहूत असतो. आणि मग इथं काय येईल? गाडीवान, म्हणजे गाडी चालवणारा, बैलगाडी चालवणाऱ्याला गाडीवान असं म्हटलं जातं, गाडीवान. आलं का लक्षात? त्यानंतर राजूने गणरायाला गणरायाला दुर्वाची टिंब टिंब वाहिली. काय वाहिली? जुडी. दुसरा पर्याय आहे पेंडी, तिसरा पर्याय आहे गड्डी, नोटाची गड्डी. पिक्चरमध्ये ऐकलंय का तुम्ही? मोळी. तर पहा, आता दुर्वा म्हणजे हराळी. गणपतीला आपण जे वाहतो ती हराळी असते, तर त्याला आपण काय म्हणतो? पेंडी. कडब्याची पेंडी येईल का? नाही. गड्डी, नोटोंकी गड्डी येणार नाही. त्यानंतर मोळी, लाकडाची मोळी येणार नाही. म्हणजे येईल काय? पर्याय क्रमांक एक जुडी हा पर्याय येईल. या ठिकाणी रिकाम्या जागी काय असेल? जुडी हा पर्याय येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, नाम हा घटक या ठिकाणी संपलेला आहे. आपले आपल्याला उद्याच्या तासिकेमध्ये सर्वनाम हा घटक चालू करायचे, त्याच्यावरती दोन तीन तासिका घेऊ. चला, तासिकेला उपस्थित राहिला त्याबद्दल यश परगे या चॅनलकडून तुमचं मनपूर्वक स्वागत. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.